कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुछ कर नहीं सकते तो उतर क्यों नहीं जाते?
आपण त्या लेवलला जायला नको, पण देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितजी हे तिघं त्यांना जमत नसेल तर त्यांनी सोडायला पाहिजे. आत एवढी पूरहानी, पुराची हानी झाली आहे, पण पॅकेज जाहीर करताना पूरग्रस्तांचा न्याय झालाय असं वाटत नाही, कारण आकडे आणि माहिती वेगळी येते. त्यामुळं पाहू आता काय नक्की उलगडा होईल थोड्या दिवसाने. हातात शेतकऱ्याच्या ज्याची जमीन खरवडून गेली, ज्याचं पूर्ण पीक नुकसान झालं, ते आता पाहायला पाहिजे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनदा पूर बघितले, पण दोनदा पूर बघितले, शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही कधी पैसे मागितले नाही. शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला सरकारने पैसे काढून दिले, पण शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला शेतकऱ्यांकडूनच पैसे मागितलं अशी पाळी दोन हजार पाचलाही नव्हती, दोन हजार एकोणीसलाही मला नाही वाटत असं काय कोणी केलं.
ऊस उत्पादकाकडून पैसा.